शिवसेना जिंदाबाद. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. अरे टाटा कंपनीचं करायचं काय? अरे टाटा कंपनीचं करायचं काय?
माननीय विलासभाई पुतणे साहेब.
अरे आवाज कोणाचा? सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
हॅलो.
Maharashtra चं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख आणि Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे.
मराठीमध्ये मला वाटतं हा विषय पहिला मीडियानेच उचलला की टाटा पॉवर म्हणजे वीज कंपनीने एम ई आर सीकडे वीज दरवाढीचा प्रस्ताव दिलेला आहे आणि तो प्रस्ताव फार मोठ्या प्रमाणामध्ये, त्याची दरवाढ फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आपल्याला मी सांगतो, आता मी मगाशी तुम्ही पण सगळ्या मीडियाने दिलेत, बेस्टचे रेट काय आहेत, टाटाचे रेट काय आहेत, अदानीचे रेट काय आहेत. पण दुर्दैवानं शंभर युनिट झिरो ते श शंभर युनिट वापरण्याला त्यांनी जो भाव केलेला आहे तो जवळजवळ सात रुपये सदोतीस पैसे, म्हणजे तीन रुपये चौतीस पैशावरून सात रुपये कोणाला, म्हणजे झोपडीधारक आहेत, जी लोकं मुंबई शहरामध्ये झोपडपट्ट्यामध्ये राहत आहेत त्यांच्यावरती डबल, म्हणजे शासनाची भूमिका किंवा केंद्र सरकारची भूमिका अशी असते की नेहमी गरिबांना आपण दिलासा देण्याचं काम, पण इथे टाटाने उलटं केलेलं आहे. पुढच्या जे पुढचे युनिट्स आहेत त्यांचे दहा टक्के वाढवलेत आणि खालचे जे गरीब लोक वापरतात त्यांचे दोनशे दहा टक्के वीज दरवाढ त्यांनी केलेली आहे. हा मला वाटतं हा लोकशाहीमध्ये विरोधाभास आहे. टाटा कंपनीबद्दल मगाशी सुद्धा आम्ही भाषणात सांगितलं, आम्हाला आदर आहे. ह्या शहरामध्ये ज्या वेळेला मोनोपॉली होती, पूर्वी बी एस एस होती आणि शहरामध्ये बी एस टी टाटाकडूनच द्यायची, बी एस टीसुद्धा टाटाकडून वीज करून आपण द्यायची. बी एस टी आणि वी वीज कलेक्शन आणि बी एस टी म्हणजे प्रवास ह्याच्यामध्ये ते इन्क्लुशन होतं की त्यातून बस चालायची. जो विजेचा प्रॉफिट व्हायचा मुंबई शहरामध्ये तो बसकडे थोडा वळता करून जी विजे बसची तिकीटं कमी करण्याच्या दृष्टिकोनातून हा त्याचा उपयोग होता. मला आठवतंय हा जो प्रस्ताव होता, हा जो ह्या कंपन्यांना खुला मा-, खुलं मार्केट करायचं, हा अटल बिहारी वाजपेयींच्या काळातला होता. मला वाटतं त्यावेळेला आमच्या गीतेसाहेब अर्थमंत्री होते. त्यावेळेला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की तुम्हाला मुंबई शहरात तुम्हाला बाकी तुम्ही करा, पण माझ्या बी एस टीला मी द्या सोडणार नाही, मुंबईतली बी एस टीच माझी वीज सप्लाय करील. आणि म्हणून आज विजेचे दर शहरामध्ये सर्वसामान्यांसाठी बी एस टीचे कमी आहे. आणि म्हणून मला आम्ही आज ह्यासाठी आलो की हे जे त्यांनी जो प्रस्ताव दिलेला आहे, कालच अर्थमंत्री निर-, निर्मला सीतारामन मॅडमनी असं वक्तव्य केलं आहे, तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज द्यायची असा त्यांचा केंद्र सरकारचा मानस आहे. आणि काल अर्थसंकल्प जाहीर होताना त्यांनी एक एप्रिलपासून ही विजेची दरवाढ मागितली आहे. हा सुद्धा कुठेतरी विसंगत राज्य सरकार, केंद्र सरकार आणि या कंपन्या हा विसंगत कुठेतरी हा सगळा प्रस्ताव वाटतोय. आणि ह्याच्यामध्ये फार मोठी खेळी असण्याची, जसं सगळे लोक म्हणतात मोदी साहेब कुणाचं भलं करतात, अदानी, अडाणी, अंबानी, त्याच्यामागे हे सगळे लपलेत का ही आम्हाला शंका यायला लागलेली आहे. आणि म्हणून आज आम्ही टाटा कंपनीला इशारा दिलेला आहे. Maharashtra च्या ऊर्जा मंत्री कोण आहेत त्यांना आम्ही भेटणार आहोत. आम्ही Maharashtra चे ऊर्जा सचिव त्यांना भेटू. निवड हे जे तुमच्या आयोगाचे अध्यक्ष आहेत, वीज नियामक मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांना सुद्धा भेटू. आणि ह्या जनतेच्या भावना ज्या आहेत दरवाढीच्या विरोधातल्या, त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं आम्ही त्यांना कळव, अशा प्रकारचं आजचं आमचं हे निदर्शनं होती टाटा कंपनीच्या गेटसमोर. मला धन्यवाद द्यावा लागेल टाटांच्या अधिकाऱ्याने, त्यांनी इथं आले, आमचं निवेदन स्वीकारलं आणि सांगितलं की आम्ही जास्तीत जास्त टाटा भाववाढ करणार नाही अशी आमची भूमिका आहे, असे ते म्हटलेत. बघूया आता काय होते ते.